हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आपली आजची रेसिपी आहे खानदेश स्पेशल dal bati. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम अर्धी वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकायचे आहे आणि हळद आणि हिंग टाकून चार ते पाच शिट्ट्या घ्यायच्या आहेत. डाळ शिजायला लावल्यानंतर एका परातीमध्ये आपण तीन वाटी रवा घ्यायचा आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद, ओवा आणि मीठ हे टाकायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये एक पळी तेल टाकायचं आहे आणि तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये सोडा टाकायचा आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कोमट पाण्याने हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पीठ मळून झालेलं आहे. ते आपण एका बाउलने झाकून ठेवूया एक पंधरा मिनिटं. तोपर्यंत आपण डाळीला फोडणी देऊया. डाळ मस्तपैकी फेटून घ्यायची आहे. एका पातेल्यामध्ये एक ते दीड चमचे तूप घ्यायचे आहे. तुम्ही तेलाचेही फोडणी देऊ शकता. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची खमंग फोडणी द्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन सुकलेल्या लाल मिरच्या, ठेचलेला लसूण आणि कढीपत्ता टाकायचा आहे. लसूण आणि कढीपत्ता फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि धना पावडर हे मसाले टाकायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही मसाले टाकू शकता आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स झाल्यानंतर फेटलेली डाळ आहे ती आपल्याला टाकायची आहे. त्यामध्ये वरतून परत मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कन्सिस्टन्सी ठेवू शकता. आंबट गोड चव येण्यासाठी मी चिंच आणि गुळाचं पाणी टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. डाळीला मस्तपैकी उकळी आलेली आहे, याचा अर्थ डाळ रेडी आहे. त्यानंतर एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि एकीकडे पीठही मस्त भिजलेलं आहे, ते आपण मस्तपैकी मळून घेऊया परत एकदा. त्या पिठाचे मी तीन गोळे केले आहेत आणि लंबुळका असा शेप दिलेला आहे.
कढईतलं पाणी गरम झाल्यानंतर ते पिठाचे गोळे बॉईल होण्यासाठी आपल्याला कढईमध्ये सोडायचे आहेत एकदम हळुवारपणे आणि पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत. इथे पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. चाकूच्या सहाय्याने आपण बघूया ते शिजले की नाही. इथे पीठ चिटकत नाहीये, याचा अर्थ शिजलेले आहे. हे गोळे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि एक दहा मिनिटं थंड होण्यासाठी ठेवूया साईडला. थंड झाल्यानंतर त्यांचे असे काप करून घ्यायचे आहेत. काप करून झाल्यानंतर तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम झाल्यानंतर एक एक काप आपल्याला त्यामध्ये सोडायचे आहेत. अर्धा एक मिनिट झाल्यानंतर ते काप आपल्याला आलटून पलटून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता बाट्याही तळून झालेल्या आहेत. डाळ बाटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीही नक्की ट्राय करा, खूप छान होते. आणि चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. Thank you.